नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत मुरंबा या मालिकेचा रिव्ह्यू. नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो, इकडे आता अस्मित हा मुकदमांच्या घरी आलेला असतो आणि रेवा आणि आई आजीचा असा प्लॅन असतो की आज अक्षय आणि रेवाचं जसं केळवण झालं तसं अस्मित आणि रमाचं सुद्धा व्हायला पाहिजे. पण रमाला मात्र बिलकुल इच्छा नसते, कारण अस्मितच्या हाताने तिला घास भरवणं हे काही पटत नसतं. आणि अस्मितला सुद्धा खूपच कान पडल्यासारखं होतं, कारण तो म्हणतो हे फक्त नाटक आहे आणि आज तर चक्क मला केळवणाला बसवतायत. त्यात अस्मितची तब्येत पाहून रेवा आणि आई आजी तिला हसत असतात आणि म्हणतात की खा खा, तुला गरज आहे आणि असंही तू हे ताट एका मिनिटात संपवशील, असं त्याला चिडवल्यामुळे रमाला राग येतो. रमा म्हणते हे बघा, तुमचा राग माझ्यावर आहे ना, मग तुम्हाला चिडवायचंच आहे तर मला चिडवा ना, परक्या व्यक्तीला आपल्याच घरामध्ये बोलवायचं आणि त्याचा अपमान करायचं असं कशाला करत आहात. तेव्हा लगेच रेवा म्हणते वा आई आजी, बघताय ना तुम्ही, अजून तर लग्न व्हायचंय पण रमा तर किती नवऱ्याची बाजू घेते ते. आता रमाला खूप राग येतो, पण रमा मात्र शांतच बसते आणि मनात विचार करते की आता कुठल्याही क्षणी अक्षय इथे यायला हवाय, कारण मला हे केळवण करायचंच नाही आहे आणि मेन म्हणजे मला अस्मिच्या हाताने घास खायचाच नाही आहे. तेव्हा आता ती मनापासून अक्षयला मिस करत असते, तरीसुद्धा आता रेवाला काही दम पटत नसतो. रेवा म्हणते की रमा भरव अस्मितला घास, काय गं माझं केळवण होतं तेव्हा तुला खूप घाई लागली होती ना, तेव्हा कशी मला म्हणत होती की पटकन अक्षयला घास भरव, मग आता काय झालं, आता का थांबले तुम्ही दोघंजणं, भरवा एकमेकांना घास, केळवणाला पूर्ण ताट संपवायचं असतं, एकमेकांना भरवायचं असतं, करा सुरुवात. इकडे अस्मित आता रेवाचं ऐकून घास उचलतो आणि रमाला भरवणार असतो. तितक्यात रमा आता चक्कर आल्याचं नाटक करते. आता ती खाली पडणार तितक्यात अक्षय येतो आणि तिला पकडतो, तो तिला मांडीवर घेतो. हे पाहून तर रेवाचा खूप जळफळाट होतो. ती आता म्हणत असते की कामवाल्या बाईबरोबर याचं एवढं बॉन्डिंग कसं काय, आणि अक्षयसुद्धा तसंच म्हणत असतो की काय हो कामवाल्या मावशी, तुम्हाला काय झालं, अचानक चक्कर यायला लागली, आज जास्त काम केले वाटतं तुम्ही, जाऊ द्या असू द्यात, आराम करा तुम्ही, बाजूला बसा. आणि मग आईआजी म्हणतात की अरे अक्षय, तिचं आज केळवण आहे आणि तू बाजूला बसायला लावतोयस का, तिला ते ताट संपवायचे आणि अस्मितीची वाट पाहतोय, जरा पाणी पी आणि बस बरं तिथे शांत, असं केळवणामधून मध्ये उठायचं नसतं असं आईआजी रमाला म्हणतात. पण मग आता नाईविलाजाने आई आजी आणि रेवा समोर असल्यामुळे अक्षय तिला खुणवतो की जाऊ दे, ही वेळ आता साजरी करून घे, असं म्हणून अस्मित आता रमाला घास भरवतो आणि रमासुद्धा अस्मितला घास भरवते, जेणेकरून रेवाला संशय यायला नको. तर अशा प्रकारे त्या दोघांचं हे केळवण चांगल्या प्रकारे सेलिब्रेट झालेलं असतं. तर पुढे आता रमा झोपलेली असते.
आणि अचानक तिथे शशिकांत मुकादम येतो. आता तो रमा झोपलेली असताना कपाटामध्ये काय पाहतोय हे रमाला जाग आल्यामुळे तिच्या सगळं लक्षात येतं. ती विचार करते की इतक्या रात्रीचा हा शशिकांत रूममध्ये काय करतोय आणि काय घेऊन गेला असेल हा. लगेच आता ती अक्षयला फोन करून सांगते की अक्षय, बाबा माझ्या रूममध्ये आले होते आणि ते ना कपाटामधून काहीतरी काढतसुद्धा होते, पण मी असं नाटक केलं की मला खरोखर झोप लागलेली आहे, पण मी ना लक्ष ठेवून होते. त्यांनी ना काहीतरी वस्तू घेऊन ते बाहेर निघून गेले, पण मी हा विचार करते की ते नक्की घरातून बाहेर इतक्या रात्रीचे कुठे गेले असतील. तर आता इकडे अक्षयसुद्धा झोपलेला असतो आणि रमाच्या फोनमुळे त्याची झोपमोड होते. तो आता म्हणतो की काहीही करून मला त्या शशिकांतचं बघावंच लागेल, त्याच्यावर लक्ष ठेवावं लागेल. असं म्हणून रमा आणि अक्षय आता तिकडे जातात जिथे शशिकांत गेलेला असतो. त्याचा पाठलाग करत करत ते कोर्टामध्ये आलेले असतात. तिथे शशिकांतसुद्धा असतो. आणि मग आता रमा आणि अक्षय तिथे भेटल्यावरती तिथे सांगण्याचा प्रयत्न करत असतात की इथे आमचे वडील आलेले आहेत, तुम्ही पाहिलं का, शशिकांत मुकादम असं नाव आहे. तेव्हा ते पोलीस म्हणतात हो, तो माणूस इथे आला होता आणि येऊन निघून पण गेला. बघ आता. तर प्रेक्षकांनो, पुढे आता असं बघायला मिळतं की शशिकांत त्या पोलीस स्टेशनमध्ये याच्यासाठी आलेला असतो की जो काही आरतीचा अपघात करणारा ड्रायव्हर आहे, आता त्याला कुठेतरी चाहूल लागलेली असते की अक्षय त्याच्यावर शोधात आहे आणि त्याचं फोनवरचं बोलणं शशिकांतने एकदा लपून ऐकलेलं असतं आणि म्हणूनच त्या माणसाला संपवण्यासाठी शशिकांत हा त्या पोलीस स्टेशनला आलेला असतो आणि त्या माणसाला औषध पाजून मारूनसुद्धा टाकलेलं असतं. पण मरतेवेळी पोलीस त्याला विचारतात की तुला जर साक्ष द्यायला लावली तर आता गुन्हेगार कोण आहे हे तरी सांगून दे आम्हाला. तेव्हा आता त्या माणसाने रमा मुकादमाचं नाव घेतलेलं असतं आणि त्यामुळेच आता पोलीस जेव्हा अक्षय आणि रमा आतमध्ये येतात तेव्हा त्यांना सांगू लागतात की इथे एक माणूस आला होता आणि तो इथे येऊन एका माणसाला काहीतरी पिण्याचा बहाणा करून त्याने इथून पळ काढला, पण इकडे तर त्या माणसाचा मृत्यू झाला आहे, नक्कीच त्याला पॉयझन विष पाजले वाटतं. तेव्हा आता अक्षय आणि रमाच्या लक्षात येतं की हे दुसरं तिसरं कोणी नसून आपल्या बाबांनीच केलं आहे. तेव्हा रमाला आता पोलीस म्हणतात की मॅडम, तुम्हीच रमा मुकादम ना, तुम्हीच मारले ना त्या आरतीला, आरती मुकादम हिच्या मृत्यूमागे तुम्हीच आरोपी आहात ना, आम्हाला कळाले आता, कारण आता आज जो कैदी सुटला त्याने तुमच्या विरोधात साक्ष दिलेली आहे. तेव्हा आता रमाच्या पायाखालची जमीनच सरकते की हा काय प्रकार आहे, माझा काय संबंध आहे या गोष्टीशी, मी कोणाचा वाईट विचार कधीच करत नाही, पण आता मला ही गोष्ट कशी सुधारावायची तेच कळत नाही.
तर प्रेक्षकांनो, शशिकांतने त्या माणसाला मारून टाकलेलं असतं आणि इकडे रमावरती आळ घातल्यामुळे रमा जीवांचा आकांत करत त्या पोलिसांना सांगते की यात माझी काही चुकी नाही आहे आणि मी हा म्हणजे मी तो मर्डर केलेलाच नाही आहे, प्लीज मला वाचवा, असं सुद्धा ती म्हणत असते. पण आता अक्षय ते शांत असतो, कारण अक्षयला माहिती आहे की शशिकांत आणि रेवानेच केलेलं असेल आणि तो रमाला म्हणतो सुद्धा. तेव्हा रमा म्हणते की मला तेच वाटते, हे मी का करू, मी ह्या घराला आपलं मानलेलं आहे आणि मी असं करू शकत नाही. तेव्हा आता ह्याचं ब्लेम तुम्ही त्या रेवावर करा, कारण ती खूप स्वार्थी आणि माणुसकी नसलेली बाई आहे, तीच अशी कटकारस्थानं करू शकते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हेच आपल्याला पाहायचं आहे. प्रेक्षकांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. पाहत रहा लग्नाची बेडी. धन्यवाद. तर प्रेक्षकांनो, पुढे आपल्याला पाहायचं आहे की आता अक्षय आणि रमाने ह्या गोष्टीचा शोध लावला आहे की आरतीचा अपघात कोणी केला आहे, कारण रमा खूप घाबरलेली असते आणि पोलीस तिच्यावरतीच आळ घालतात. तेव्हा रमा खूप चिडते आणि म्हणते की माझा आणि आरतीच्या अपघाताचा काय संबंध आहे, त्या ड्रायव्हरने माझं नाव घेतलंच कसं काय? जेव्हा आरतीचा अपघात झाला तेव्हा गाडीच्या बाजूला म्हणजे गाडीच्या पुढे मी आली होती आणि आरती वहिनीने मला वाचवलं आणि त्यांनी स्वतः उडी टाकली. तेव्हा आता तो गाडी चालवणारा माणूस कोण होता, तर तो हाच होता असं ते पोलीस सांगतात. तेव्हा आता रमाला धक्काच बसतो. रमा म्हणते की हा तर माणूस, तेच मला चेहरा ओळखीचा वाटला, याच्या किती मागे लागली मी तेव्हा, पण हा माझ्या हातातून निसटला, हा पळ काढणारा माणूस आहे, पळ कुकडा कुठला, असं रमा त्याला पाहून नावं ठेवत असते. तर प्रेक्षकांनो, मयुरी हिने अभिला साथ द्यायचं ठरवलंय, कारण जेव्हा तेव्हा अक्षय जिंकतो असं अभि म्हणतो मयुरीला आणि त्यामुळेच मयुरी म्हणते की अभि, आता मी तुझ्या बाजूने आहे, मी तुला नक्की मदत करेल. तेव्हा आता आरतीचं म्हणजे आरती तर मला सोडून गेली, पण रेवासुद्धा आता मला तोडते आणि अक्षयबरोबर लग्न करणार आहे. तेव्हा आता मयुरी तू मला काय मदत करशील? तेव्हा मयुरी म्हणते की मी समजवेल रेवाला, काहीतरी मला सांगावंच लागेल. आणि आता अभिला ती हात मिळवते आणि म्हणते की तुझी आणि माझी परिस्थिती सारखीच झालेली आहे, घरातलं कोणी आपल्याला व्हॅल्यूच देत नाही ना, म्हणून आपण असे चुकीचे कामं करतो. तेव्हा अभि म्हणतो तेच तर झालं आहे माझं, पिऊन पिऊन माझी आयुष्याची बरबादी आहे, पण करणार काय, आरती मला अचानक सोडून गेली, त्यात मला रेवावर विश्वास वाटला, मी तिच्याबरोबर लग्न केलं, पण ती सुद्धा मला सोडून गेली. असं सारखं माझ्याच बाबतीत होणार आहे का? देवाला हाच माझा प्रश्न आहे की मला सुख कधी मिळणार आहे.
प्रेक्षकांनो, अभिसुद्धा खूप चिडला आहे. पुढे काय काय होत राहणार हे आपल्याला पाहायचं आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत राहा लग्नाची बेडी आणि मुरंबा या मालिकेव्यतिरिक्त तुम्हाला अजून कोणकोणत्या मालिकांचे रिव्ह्यू पाहायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.